स्वतःच्याच पतीचा खून केला. मृतदेह नष्ट करण्यासाठी थेट गोणीत भरला, त्याला दगड बांधला आणि तलावात फेकून दिला. त्यानंतर स्वतःच पती बेपत्ता झाल्याची तक्रारही दिली. मात्र अखेर महिनाभरानंतर समोर आलं ते हत्याकांडाचं संपूर्ण सत्य. जालन्यात अनैतिक संबंधातून हे संपूर्णच हत्याकांड घडलं आणि आता याच हत्याकांडाचा उलगडा जो आहे तो बदनापूर पोलिसांनी केलेला पाहायला मिळतोय. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. परमेश्वर तायडे ही व्यक्ती जी आहे ती आपल्या गावामधून गेल्या महिनाभरापासून बेपत्ता होती. ती बेपत्ता असल्याची तक्रार त्याच्याच पत्नीने म्हणजेच मनीषाने पोलिसांमध्ये दाखलही केली होती. पहिले काही दिवस तिने पोलिसांबरोबर पतीला शोधण्याचा आव सुद्धा आणला. पती बेपत्ता झाल्यामुळे ती कशी एकटी पडलेली आहे आणि ती कशी पतीची काळजी करतीये, तिला तिचा पती सुखरूप मिळावा असं वाटतंय असं दाखवण्याचा सगळा बनाव देखील तिने रचला. मात्र तिचा हा बनाव महिनाभरानंतर उघडा पडला. कारण होतं ते म्हणजे तिच्याविषयी गावात सुरू असलेल्या चर्चा. मुळात या मनीषाचे तिचाच सख्खा दीर असलेल्या ज्ञानेश्वर बरोबर अनैतिक संबंध होते. दीर आणि वहिनी या दोघांचे हे अनैतिक संबंध खरं तर गावामध्ये कळलेले सुद्धा होते. गावकऱ्यांना या दोघांवरती सुद्धा संशय होता. त्यामुळे जेव्हापासून परमेश्वर गायब झालेला होता, बेपत्ता झालेला होता, त्यानंतर सुद्धा संशयाची सुई या दोघांकडेच फिरताना पाहायला मिळत होती. मात्र अगदी सुरुवातीपासूनच मनीषा आपण काहीच न केल्याचा जो काही बनाव रचत होती त्यामुळे कुठेतरी खरंच तिने काही केलं नसेल असं पोलिसांना वाटत होतं. मात्र पोलिसांचा तपास हा दोनही बाजूंनी सुरू असलेला पाहायला मिळत होता. या सगळ्यानंतर हे हत्याकांड नेमकं समोर कसं आलं, तर मुळात या दोघांनी 15 ऑक्टोबरच्या रात्री परमेश्वर यांच्या अगदी चेहऱ्यावर कुऱ्हाडीने वार केले, डोक्यात वार केले आणि त्या सगळ्याच्या नंतर त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर याच मनीषानं कपड्याने गळा आवळून सुद्धा त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. या सगळ्याच्या नंतर दोघांनीही पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने परमेश्वर यांचा मृतदेह एका पोत्यात भरला. या पोत्याचं तोंड बांधलं आणि त्यानंतर त्याला मोठा दगड बांधला, जेणेकरून या दगडाच्यामुळे हा मृतदेह जो आहे तो पाण्याच्या बाहेर येणार नाही. आणि मग हाच मृतदेह घेऊन सोमाठाणा नावाचा एक तलाव त्या परिसरामध्ये आहे जालन्यामध्ये, त्या ठिकाणी हा मृतदेह जो आहे तो या तलावामध्ये फेकून दिला. त्यांना असं वाटलेलं होतं मुळात की ज्या अर्थी दगड बांधलेला आहे त्यामुळे हा मृतदेह कधीही बाहेर येणार नाही आणि पूर्णपणे पाण्यामध्येच मग हा मृतदेह जो आहे तो डिकम्पोज होऊन जाईल किंवा मासे खातील किंवा असं काहीतरी होऊन जाईल, पण हा मृतदेह बाहेर काही येणार नाही अशी कुठेतरी त्यांना दाट खात्री होती. त्यामुळे या दोघांनी सुद्धा हा मृतदेह पाण्यात फेकला. मात्र घडलं काय, 10-15 दिवसांच्या नंतर म्हणजे जवळपास महिनाभराच्या 10-15 दिवसांनी हा सगळा तपास जो आहे तो पोलिसांनी अगदी वेगवेगळ्या अँगल्सनी सुरू केलेला पाहायला मिळत होता. गावातल्या सुद्धा लोकांच्या चर्चा सुरू होत्या, या दोघांवरती सुद्धा संशय होता. मात्र हा संशय खरा ठरला त्या दिवशी, ज्या दिवशी महिनाभराच्या नंतर हाच परमेश्वर यांचा मृतदेह पाण्याच्या वर आला. हा मृतदेह फुगलेला होता, अर्थातच पाणी भरलेलं होतं आणि त्यानंतर दगड बांधलेला असतानाही हा मृतदेह काही दिवसांनंतर वर आला. वर आलेला मृतदेह काठावरती असलेल्या ग्रामस्थांनी पाहिला. मग या मृतदेहाचं, हा मृतदेह नेमका कुणाचा आहे वगैरे अशा सगळ्याच अनुषंगाने जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये त्याविषयीची माहिती सुद्धा देण्यात आली आणि त्यानंतर हा मृतदेह परमेश्वर तायडे यांचा असल्याची माहिती पोलिसांनी सगळी कन्फर्म केली आणि कन्फर्म केल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबियांपर्यंत सुद्धा ही माहिती जी आहे ती देण्यात आली. त्यानंतर अर्थातच ज्या पद्धतीने हा सगळा मृतदेह सापडलेला होता त्यावरून हा खून झालाय, ही कुठल्याही पद्धतीची आत्महत्या नाहीये किंवा घातपात वेगळं काही नाहीये, हा थेटपणे खून केलाय हे पोलिसांना ठाऊक होतं. त्यामुळे मग पोलिसांनी सगळ्यात पहिल्यांदा या दोघांना कस्टडीमध्ये घेतलं, त्यांची चौकशी सुरू झाली आणि पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच दोघांनी त्यांचा जो काही गुन्हा आहे तो कबूल केलेला पाहायला मिळाला. मुळातच या दोघांचे सुरुवातीपासून अनैतिक संबंध होते आणि याच अनैतिक संबंधांमध्ये पती असलेले परमेश्वर तायडे हे कुठेतरी अडथळा ठरत होते. या दोघांनाही ते अनैतिक संबंध रोखत होते या दोघांचे सुद्धा आणि त्यामुळेच कुठेतरी हा राग या दोघांच्याही मनात होता. आपल्या प्रेमातला अडथळा यांना बाजूला करायचा होता, त्यामुळेच या दोघांनीही मिळून ही सगळी हत्या जी आहे ती घडवून आणली. या सगळ्याच्या नंतर घरच्यांचे जे तपास घेतले होते त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या विसंगती आढळत होत्या. सगळ्यांचे तपास जे आहेत त्याच्यात काही काही मिसिंग पॉइंट सापडत होते, त्यामुळे कुटुंबीय सुद्धा कुठेतरी खोटं बोलतात हा संशय पोलिसांना पहिल्यापासून होता आणि अर्थात पोलिसांचा हा सगळाच संशय मग खरा ठरला. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये बदनापूर पोलिसांनी या दोघांना सुद्धा ताब्यात घेतलंय, अटकही केलेली आहे आणि या सगळ्याचाच तपास जो आहे तो पोलिसांकडून सुरू असलेला पाहायला मिळतोय. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. टेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.